बातमी मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या वक्तव्याची. ज्येष्ठांना सरकार देवदर्शन घडवणार असं मुख्यमंत्र्यांनी म्हटलेलं आहे. या संदर्भात योजना जाहीर केली आहे. सोबतच गणेश मूर्तिकारांना शाडू माती उपलब्ध करणार आणि ती मोफत उपलब्ध केली जाईल असं सुद्धा मुख्यमंत्र्यांनी म्हटलं आहे. विधानसभेत मुख्यमंत्र्यांनी या दोन घोषणा केल्या.
गणपतीच्या बाबतीमध्ये अजय चौधरी जी आपण बैठक तर घेणारच आहोत, पण आपली जी सूचना आहे शाडूची माती गेल्या वर्षी पण आपण उपलब्ध केली होती. याही वर्षी मी आता लगेच आयुक्तांना ऑलरेडी सांगितलंय की कुठेही शाडूची माती कमी पडणार नाही. आपल्या महापालिकेच्या वतीने त्यांना शाडूची माती दिली जाईल, मोफत मोफत दिली जाईल, मोफत. मजबूत विरोधी पक्ष नेता या राज्याला पाहिजेच आहे. त्यामुळे मी आपल्याला एकच सांगतो अध्यक्ष महोदय, आता आपण हे धोरण करूया. या धोरणामध्ये एक नियमावली तयार करू आपण आणि जे लोक आपल्या अशा इच्छा असून देवदर्शनापासून वंचित राहतात त्यांना शासनाच्या माध्यमातून अगदी चांगल्या पद्धतीने अगदी सुरक्षितपणे त्यांचं देवदर्शन घडेल अशा प्रकारचा निर्णय आपण आता घेतो.